नमस्कार नमस्कार नमस्कार. आज परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आज आपल्या समोर हजर. आजचा व्हिडिओ आहे ना, आजचा व्हिडिओ भलेही शहरी वस्तीत, शहरी भागात व्यवस्थित भले त्याच्या कामी नाही पडला तर हरकत नाही, पण आजचा व्हिडिओ हा खेड्यागावात वाड्या वस्तीवर खूप खूप कामी येणारा व्हिडिओ आहे. काय आहे ना, शहरी भागामध्ये भरपूरसे दवाखाने असतात, त्याच्यामुळे त्याच्या ह्या कामाचा काही व्हिडिओ हा एवढा पाहिजे तेवढा होणार नाही. पण खेड्यागावामध्ये वाड्या वस्त्यावर दवाखाना काही असा नसतो आणि असला बी तर तो जेमतेम असतो, बरोबर ना. आणि शहरी भागात जायला अंतर खूप असतं आणि गाड्या घोड्याचा प्रश्न असतो, गाड्या उपलब्ध होत नाहीत शहरी भागात जाण्यासाठी. म्हणून हा व्हिडिओ आज खास करून माझ्या खेडे बांधवांसाठी आणलेला आहे, खेड्यात राहणाऱ्या बांधवांसाठी आणलेला आहे, वाड्या वस्त्यावर राहणाऱ्या बांधवांसाठी, बहिणींसाठी, ह्या सगळ्या मित्रमंडळीसाठी आज व्हिडिओ आणलेला आहे. हा व्हिडिओ आहे ना, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आहे जुन्या काळातला एक, जुन्या काळातली एक उपचार, एक इलाज, एक बिमारी किंवा नॉर्मल ज्या ज्या गोष्टी आपल्याला घडतील त्याच्यापासून आपल्याला अपाय होतोय, अशा काही काही गोष्टी जुन्या काळी खूप गावठी डॉक्टर त्याच्यावर इलाज करायची. तसेच एक आमचे एक आजोबा गावठी डॉक्टर, कुठलीच पदवी नाही, कुठलं शिक्षण नाही, कुठलं कुठल्याच गोष्टीचा गंध नाही, फक्त थोडीफार माहिती, कुठला तरी झाडपाला वरबडून परबडून आणला, कुठला काटला, त्याचा अर्क काढला आणि पेशंटला पाजला की पेशंट घोड्यासारखा टणटण. खरं आहे, असं व्हायचं पहिल्यानं, आता नाही. आता डॉक्टरकडे गेल्याशिवाय पर्याय नाही. पण शहरी भागात, खेड्या भागामध्ये थोडंफार जेमतेम व्यवस्था नसतात. असाच एक आज हा मी पॉइंट घेऊन आलो, आजोबाकडून ऐकलेला, माझ्यावर स्वतः आजोबानं आजमावलेला हा एक पॉइंट तुमच्या समोर सांगतो. काय आहे ना, रात्र बेरात्र असते आणि जर काही एखादा हा ही गोष्ट घडली, मी जे सांगणार आहे ती गोष्ट नॉर्मल आहे, साधी आहे, पण तकलीफ देणारी आहे. तुम्ही म्हणसान काय सांगा, खरंच सांगून टाकतो. काय आहे ना, रात्रीच्या टायमाला लेकरं असतील, शानी माणसं बी असतील, ह्याच्या तावडीत सापडलं म्हणजे सापडलं. रात्रीच्या टायमाला एखाद्या लेकराच्या कानामध्ये मुंगी जाती, खडखड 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 तकलीफ द्यायला लागती. एखादा किडूक जातंय, खडखड खडखड करतंय, तकलीफ द्यायला लागतंय, कोरायला सुरुवात करतंय कानामध्ये ते गेलेलं किडूक. कित्येक जण याच्यापासून खूप कानावर सुद्धा त्याचा परिणाम झालेला आहे. तुम्हाला सांगतो, माझ्या कानामध्ये आहे ना गोम गेली होती, गोम बारीक साईजची, आपल्या सुईसारखी गोम. त्याच्यावर माझ्या आजोबानं जो उपचार केला तो उपचार आज मी तुमच्या समोर घेऊन आलो. काय, रात्रीच्या टायमाला एखाद्या मुलाच्या कानात मुंगी गेली, एखादी गोम गेली, एखादा किडा गेला, तर रात्री आपण खेड्यागावातले माणसं, रात्री आपण शहरात डॉक्टर कुठं धुंडायला जायचं, हा प्रश्न होता मेन. खरंय की कुठं जाणार आहे? रात्री बारा एक वाजलाय, लेकराच्या कानात मुंगी गेली, एखादा किडा गेलाय, आणि मग कुठं घेऊन हिंडणार आहे, कुठं दवाखाना पाहणार आहे? आणि लेकरू जर बोंबलून राहिले, ते बोंबलायचा टाइम आहे, कानात कोरणं सुरू असतं, हे किडा कानात गेला म्हणजे कोरायला सुरुवात, आणि ते आपल्याला भयंकर वेदना देतं. मग त्या टायमाला आपण काय करायचं, त्या टायमाला काय करायचंय, याच्यासाठी माझ्या आजोबानं सांगितलेला एक उपाय, एक इलाज या गोष्टीवर मी तुमच्या समोर सांगायसाठी म्हणून, हा विषय शेअर करायसाठी म्हणून, याचं उत्तर म्हणून तुमच्या समोर आता सांगायचा प्रयत्न करतो. काय ना, औषध एकदम साधं सोपं, तुम्ही त्याला मानणार नाही, ढुसाळ गोष्ट करसान, ढुसाळ तुम्ही मानणारच नाही असं औषध आहे, पण गुणकारी, शंभर टक्के गुणकारी औषध आहे. काय, जर एखाद्या माणसाच्या कानामध्ये मुंगी गेली, एखादा किडा गेला, काही जाऊ द्या, गोम अमुक तमुक, रात्री झोपल्यावर काय पण जाऊ शकतंय, सांगता येत नाही कोणता किडा कानात जायच्या टायमाला तो काही सांगून जात नाही. तर एखादा गेला किडा, लेकराच्या असो का शहाण्या माणसाच्या असो, जर तो कानात गेला ना तर हे सोपं औषध आहे, हे घरच्या घरी आहे, स्वतःच्या जवळ आहे, हे औषध वापरायचं. किडा अगदी मिनिटात कानातून बाहेर, कानातून बाहेर सुखरूप आपण आबद. कसा बरं? खरं सांगतो, विषय ना नॉर्मल आहे, तुम्हाला आवडला तर घ्या, नसन आवडला तर घेऊ नका, तकलीफ भोगा. पण एक नॉर्मल जर किडा ज्या कानात गेलाय, तुम्ही झोपायचं, तो कान वर करायचा, झोपायचं आणि तो कान वर करायचा. पण त्याच्या आधी काय करायचंय, आपली लघवी पहा, तुम्हाला ढुसाळ वाटन बरं काही गोष्ट, पण आपली लघवी ही थोड्या प्रमाणात आपल्या कानात जेवढी बसन तेवढी घ्यायची आणि त्याच्यात टाकून द्यायची भाऊ, आणि अंग टाकायचं मस्त कानवर करून. तुम्हाला सांगतो, लघवी टाकल्याबरोबर आहे ना, मिनिटात दोन मिनिटात तुम्हाला आराम पडायला पाहिजे आणि तुमच्या कानातला किडा कानातल्या कानात मरायला पाहिजे, तरंगून वर यायला पाहिजे, नाही तर त्याच क्षणी तो सरसर सरसर बाहेर यायला पाहिजे. सोपा उपाय आजोबानं सांगितलेला आहे, मयावर आजमावलेला आहे, मयावरच नाही अशा कितीक जणांवर त्या काळी आजमावलेला आहे. आणि हे काही वाईट नाही, याच्यापासून काही साईड इफेक्ट नाही, याच्यापासून काही नुकसान नाही, याच्यापासून काहीच होत नाही. नंतर इकडं कान करायचा, लघवी सांडून द्यायची, साफ कपडा घ्यायचा आणि कान पुसून काढायचा, आरामच आराम. जर सगळी दुखणार नाही. तुमच्या कानात किडा गेलता का नाही गेलता असा भाग तयार होईल. तुम्ही म्हणसाल माझ्या कानात काहीच झालं नव्हतं. इतका सोपा उपाय आहे, आजोबांनी त्या काळी सांगेल आणि एवढा सोपा आहे की तुम्ही सहज करू शकता. वाड्या वस्त्यावर खेड्या गावातल्या माणसावर रात्री नाही डॉक्टर उपलब्ध होत, त्या टायमाला फक्त एवढा उपाय करा. जर नाही तुम्हाला फरक पडला ना मग मला सांगा, कमेंट बॉक्स खुला आहे. तर एक वेळ मित्रांनो एकदा हा उपाय करून पहा, जर तुम्हाला याच्यापासून फायदा झाला तर मला आनंद होईल, फायदा झाला तर कमेंट करा की मला या गोष्टीचा फायदा झाला किंवा मला या गोष्टीचा फायदा झाला नाही, हे सुद्धा मला एकदा कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतोय. तोपर्यंत एकदा लाईक आणि सबस्क्राईब करून द्या आणि हा व्हिडिओ मित्राला सुद्धा शेअर करून द्या. धन्यवाद.